चौधरी सरांनी अधीक्षक पद जास्त काळ भूषवलेलं आहे. आपल्या आश्रमशाळेमध्ये अधीक्षक आणि मुख्याध्यापक हे पद म्हणजे खुर्चीला काटे असणारे पद आहे. केव्हा कुठून कुणाकडून कोणत्या गोष्टीचा आपल्यावरती ब्लेम केला जाईल हे आपण सांगू शकत नाही. पण एवढं असूनही आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कोणत्याही एका गोष्टीचा डाग न लागता अतिशय निस्वच्छपणे आज या आदिवासी विकास विभागाच्या सेवेमधून आर पी चौधरी सर सेवानिवृत्त होत आहेत, याचा मनस्वी आनंद आहे. खरं तर एकदा आपण ज्या कार्यामध्ये गुंततो त्या कार्यातून आपल्याला आपली एक्झिट घ्यावीशी वाटत नाही. पण सरकारचा नियम ठरलेला आहे, वयाचे 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपल्या शासकीय नोकरीमधून सेवानिवृत्त व्हावं लागतं. आणि म्हणूनच आपण त्यांना आज आपल्या आश्रमशाळा परिवाराकडून निरोप देत आहोत. चौधरी सरांबद्दल सांगायचं झालं तर अलीकडच्या 10-15 वर्षामध्ये प्रचंड काळ बदलला, सगळं आधुनिकीकरण आलं. ते ज्यावेळी सेवेला सुरुवात केली त्यावेळी हातामध्ये पेन, कागद, खडू याचाच फक्त शिक्षणामध्ये प्रचंड तंत्रज्ञान आलं आणि जी आपली शैक्षणिक कामं आहेत ती शैक्षणिक कामं तंत्रज्ञानाच्या मदतीने पार पाडावी लागतात. 2019 साली आम्ही पण या शाळेमध्ये जॉईन झालो. आमच्या 2 महिने अगोदर चौधरी सर जॉईन शिक्षण करावे लागायची, जी डीबीटीची कामं असतील, सरळची कामं असतील, युडाईची कामं असतील, खरं तर यांच्यासारख्या माणसांना करणं ते सहजासहजी जमायचं नाही. पण मला आठवतं एवढ्या 5 वर्षामध्ये चौधरी सरांनी त्यांना जिथं अडचण आली तिथंच आमच्या सारख्यांना कुणातरी विचारलं असेल, नाहीतर त्यांच्या वर्गाचं काम ते त्यांच्या परीने अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने करायचे. आणि या वयात देखील ते टेक्नोसॅव्ही टीचर प्रमाणे अतिशय उत्कृष्टपणे काम करायचं. या गोष्टीचा मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. त्यांना जे जमलं नसेल तेच फक्त कुणाला तरी विचारलं असेल, नाहीतर आपलं काम भलं आणि आपण या त्यांनी आपल्या स्वतःवरचं काम कधी दुसऱ्यावरती ढकलण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर त्यांचं दुसरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्या समोर किती तापट, किती रागीट आणि कोणताही व्यक्ती आला तरी आपल्या स्वभावाचा संयम मात्र ढळू द्यायचा नाही. याच 5 वर्षामध्ये नव्हे तर त्यांच्या उभ्या सर्व्हिसमध्ये मला नाही वाटत त्यांचं कुणासोबत शाब्दिक भांडण झालं असेल असं मला वाटत नाही. कारण का तर ते त्यांच्या स्वभावामध्ये दिसतं. पुढची एक गोष्ट वाटते की चौधरी सर, त्यांचे ज्येष्ठ बंधू देखील रिटायर झालेले आहेत. चौधरी सर रिटायर झालेले आहेत. आज त्यांचे वडील या ठिकाणी आले नाहीत, पण आम्ही रस्त्याने नेहमी येता जाता बघतो की सर रिटायर होताना देखील अजूनही त्यांचे वडील हयात आहेत. एखाद्याच्या आयुष्यामध्ये एवढी प्रदीर्घ सेवा केल्यानंतर आपले वडील देखील अजूनपर्यंत आपल्या साथीला आहेत, आपल्या जीवनात सोबत आहेत आणि हे भाग्य कदाचित त्यांच्या आयुष्याच्या वाट्याला आलं, हे देखील मला म्हणजे फार अनमोल वाटतं की माणसाच्या आयुष्यात अशा प्रकारचं भाग्य फार कमी जणांच्या वाट्याला येतं.
असेल तर आपण आपल्या डोक्यावरती बर्फ ठेवून आपलं काम प्रामाणिकपणे जर करत राहिला तर आपल्याला आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्यासमोर आपल्या आजचे सेवापूर्ती सोहळ्याचे मानकरी आदरणीय चौधरी सर आहेत. त्यानंतर आपल्या शाळेचे माध्यमिक शिक्षक आदरणीय आरे बागुल सर, मी यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी पुढे यायचं आहे.
मोतीराम पवार साहेब, त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि माझ्यासमोर बसलेले तुम्ही बालगोपाळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या लाडके असणारे RP Chaudhari sir, आपले टोपीवाले बाबा यांचा आज सेवापूर्ती सोहळा आहे. आपण त्यांना त्यांच्या सेवेतून निरोप देतो आहोत. आपण अनेक असे निरोपाचे समारंभ कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. मला वाटतं आम्ही आल्यापासून त्या पवार दादांपासून तर आज चौधरी सरांपर्यंत अनेक जणांचे सेवापूर्तीचे सोहळे याच आश्रमशाळेमध्ये आपण केलेले आहेत. आणि दरवर्षी आपण इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी आला की आपले मन भरून येतात, डोळे भरून येतात. कुठेतरी 10वीच्या पुस्तकात एक आजच मी पाठ शिकवला, वाट पाहताना. कधी हा क्षण ही वाट पाहताना कधी हा क्षण सुखद असतो तर कधी हा दुखद असतो. आजचा दिवसही काही त्यातलाच आहे.
परंतु RP Chaudhari सरांना मी विनंती करेल की त्यांनी दुःख न मानून घेता त्यांनी उरलेलं जे काही आयुष्य आहे हे अगदी सुखा समाधानाने जगावं, कोणत्याही प्रकारचं चिंता टेन्शन न घेता उरलेले आयुष्य एक अगदी मन मोकळेपणाने जगावं एवढीच त्यांना विनंती करतो. कारण मी ज्यावेळेस गोपाळकडी आश्रमशाळेमध्ये जॉईन झालो होतो, रोजंदारीने कामाला लागलो होतो, त्या ठिकाणीच चौधरी सरांची आणि माझी भेट झाली. तसं म्हटलं गेलं तर आम्ही नातेसंबंधातीलच आहोत, एकाच कुटुंबातील आहोत, परंतु या आधुनिक युगामध्ये या मोबाईल जे नेटवर्किंग साधनं आहेत या साधनांमुळे ही नातं जणू काही दुरावलेली आपल्याला दिसून येतात. म्हणून कदाचित ओळख झाली नसेल, परंतु ज्यावेळेस गोपाळकडीला गेलो त्यावेळेस कळालं की RP Chaudhari sir आपल्याच एका कुटुंबातील व्यक्तिमत्व आहे. आणि तेव्हापासून त्यांचा अनुभव मी या ठिकाणी घेतला. त्यांच्याकडे गोपाळकडीला अधीक्षक पदाचा, पुरुष अधीक्षकांचा कार्यभार होता. हा कार्यभार त्यांनी एकदम नेटाने त्या ठिकाणी पार पाडला. कोणत्याही प्रकारचा आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांना त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन किंवा वागणं किंवा त्या मुलांशी सहजतेने वागणं हे RP Chaudhari सरांनी केलेलं आहे. जसं आपण आपल्या तळ हातावर झालेल्या फोडाला सांभाळतो, जसं गाई आपल्या वासरावर प्रेम करते, आई आपल्या मुलावर प्रेम करते, तसेच मध्ये कोणीही बोलू नका, बोलायचं तसं RP Chaudhari सरांनी ही आश्रमशाळेची आदिवासी लेकरं सांभाळलेले, अगदी घरात जाऊन अगदी मुलांना आपल्या चुल्यापर्यंत नेऊन त्यांना खाऊ पिऊ घालणारे आमच्या चौधरी सरांच्या मिसेस इंदुताई या होत्या. कधीच मुलांना दुखवलं नाही. तदनंतर आपल्याकडे 2012 मध्ये अधीक्षक लोकांची या ठिकाणी भरती झाली, नवीन अधीक्षक जॉईन झाले आणि तदनंतर त्यांच्याकडचा कार्यभार काढून घेण्यात आला. त्यांनी कार्यभार नवीन अधीक्षकांकडे सोपवला आणि मुलींच्या वसतिगृहामध्ये देखील निवास करत असताना त्या ठिकाणी मुलींना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही अडचणी यायच्या, काही होतंय का पाठीमागे?
नाही नाही, चालू चालू.
आहे? मुली हसू नका, काही विचित्र असेल तर मला सांगा. हा, त्या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहामध्ये निवासस्थानी असताना त्या ठिकाणी असणारे ज्या काही स्त्री अधीक्षिका होत्या यांना मोठ्या प्रमाणावर सहकार्य केले. रात्री अपरात्री या ठिकाणी मुलींना जे समस्या उद्भवायच्या या समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी RP Chaudhari सरांनी केलेलं. आणि मग असंच एक काम आहे ते म्हणजे डेली बुक भरणे, दैनिक वही भरणे. त्याच्यावर वसतिगृहाचे मुलं किती हजर होते, किती गैरहजर होते, डे स्कॉलर मुलं हजर किती होते, मुली किती हजर होत्या किंवा गैरहजर किती होते, याची ताळमेळ घालावी लागते. या संख्यांची ताळमेळ घालावी लागते. आमच्याकडून जवळजवळ महिना, 2 महिना, 3 महिने या चुका होत होत्या, कोण मेळच बसायचा नाही. हा मेळ खास चौधरी सरांनी बसून दिला आणि त्यांच्याकडून हे शिकलो. असे अनेक गुण चौधरी सरांचे आहेत. चौधरी सरांनी लहान बालकांना घडवण्याचं, त्या चिखल्याच्या गोळ्याला आकार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जसं कुंभार मडक्याला घडवतो आणि त्यात थंड पाणी तयार होतं, त्यात गार पाणी तयार होतं, असं हे आपल्या शाळेतील विद्यार्थी या मडक्यांना घडवण्याचं काम, छोटे छोटे मडके जे आहेत यांना घडवण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय RP Chaudhari सरांनी केलेलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावरूनही त्यांना वाटत नाही की ते रागीट असतील, एकदम प्रेमळ स्वभावाचे. पालवी सरांनी सांगितल्याप्रमाणे कधी वाटलं नाही की एका क्या होगा, <laughs> ये इंदिराजी क्या होगा. आणि तदनंतर मला समजलं ही म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती इंदुताई आणि दी म्हणजे त्यांचा मुलगा जो ज्ञानदीप आहे त्याचा दी, आणि रा म्हणजे स्वतः आपले RP Chaudhari sir Rama, आणि जी म्हणजे त्यांची कन्या जीविका. हा, आणि तदनंतर जाऊन मला सगळे समजलं की आपल्या भारताच्या लाडक्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांचं नाव कदाचित असावं म्हणून हे नाव त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि अशा या RP Chaudhari सरांना सतत बळ देणारे त्यांचा लाडका भाचा म्हणजे आपल्या शाळेत पूर्वी काम करून गेलेले त्यांचा लाडका भाचा म्हणजे संदीप दादा, हा सगळ्यात लाडका भाचा.
कुठेही सांगितलं मामांनी, मामांनी ज्या ज्या क्षणी संदीप दादाला हाक मारली त्या त्यावेळी त्यांचा हा लाडका भाचा त्या ठिकाणी तयार असायचा. असं सगळं हे गोतावळ आहे, अशी सगळी ही माया आहे आणि ही माया अशीच त्यांनी टिकून ठेवावी, त्यांनी धरून ठेवावी आणि उरलेले आयुष्य हे सुखाचं समाधानाचं घालवावं हीच परमेश्वराकडे ईश्वराकडे मागणी करतो आणि तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला मोठं असं आयुष्य लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.